Bluetooth connected.
कुठे गेली?
मी सारिका धनेश लिंगे, लिंगे परिवारातली सगळ्यात धाकटी सून आणि मी अवसरीला असते. अ, गौरी गणपती जो सण आहे त्यात खूप छान छान अनुभव आले आणि सगळ्यात छान म्हणायचं तर खूप काही शिकायला मिळालं, ते म्हणजे मोठ्या लोकांकडनं, सासू सासरे आणि जावा त्यांनी सगळं सांभाळून घेतलं आणि ते एवढं छान करतात सगळ्या गोष्टी, म्हणजे सजावट असो, खाण्यापिण्याचा असो, गौरीचा साज शृंगार असो, सगळ्या गोष्टी खूप छान करतात आणि मी कुठेही कमी पडली तरी ते खूप छान समजून घेतात. सगळे मोठे जण एकदम छान करतात सण. या घरात आल्यावरती सगळं छान बघायला भेटलं आणि खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या, जसं की गणपतीत काय काय वेगळं करू शकतोय, गौरीमध्ये काय काय करू शकतोय, गौरीचा साज शृंगार, त्यांचा फराळ, त्यांचं नैवेद्य पाणी, ह्या सगळ्या गोष्टी मोठ्यांकडनं शिकायला भेटल्या आणि खूप छान वातावरण झालं घरात आणि जो आनंद आहे तो खूपच वेगळा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी फक्त एकत्र कुटुंबातच अनुभवायला मिळतात, ज्या की आत्ता मिळतायत. Thank you.
Hasan.
अ, गौरी गणपती हा सण, अ, तशी गौरी अ, तीन दिवसाची असते. गौरीचं आगमन अ, होतं पहिल्या दिवशी. अ, त्या दिवशी आपण गौरीचं आगमन करतो. त्या दिवशी अ, म, भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी आपण गौरीचं अ, पंचपक्वान्न तसेच सर्व नैवेद्याने अ, असा परिपूर्ण असा आपण फराळ अ, दे देवीसाठी करतो आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन. हे असे गौरीचे तीन दिवस असतात. असे ग आणि गौर गणपती आमच्याकडे सात दिवसाचा असतो. असे गौरी गणपती हे आम्ही गेल्या तीन पिढ्या, म्हणजे माझी ही तिसरी पिढी आहे, गेल्या तीन पिढ्या हा आम्ही गौरी गणपती सण साजरा करतो. याच्या आधी माझ्या सासूबाई करत होत्या, त्याच्या त्याच्या आधी आज्जे सासूबाई करत होत्या आणि आता ही अ, मी करतीये. माझ्या अ, जाऊबाई पण माझ्यासोबत असतात, त्या पण मला सगळ्या गोष्टीत मदत करतात. सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही सगळ्या मिळून एकत्र हा सण साजरा करतो आणि अ, आणि खरंच आनंदाने एक घरात चैतन्य गौरीच्या रूपाने येतं आणि हे तीन दिवस गौरीसोबत आणि तसेच सात दिवस गणपतीसोबत खूप आनंदाने जातात आणि ही एनर्जी, हे जो उत्साह आहे हा आम्हाला वर्षभर गौरी आम्हाला प्रदान करते आणि खरंच खूप छान वाटतं गौरी गणपती हा सण. म्हणजे जेव्हा गौरी येते पहिल्या दिवशीचं रूप, दुसऱ्या दिवशीचं रूप आणि तिसऱ्या दिवशीचं रूप, म्हणजे जर पाहिलं तर तिन्ही दिवस वेगवेगळ्या रूपात ही गौरी दिसते आपल्याला. आणि खरंच एक माहेरवाशीण जशी घरी येते आणि माहेरवाशिणीचे जसे आपण सगळं तिचं तिच्या ज्या इच्छा असतात तिचं जे स्वागत करतो, ती जाताना जसे तिची मनस्थिती असते, हे सगळी रूपं आपल्याला गौरीच्या रूपाने दिसतात आणि हे सगळी रूपं आपल्याला ह्या तीन दिवसात दिसतात आणि खरंच खूप छान वाटतं हा गौरी गणपती हा सण. आणि हळदी कुंकाला पण सगळ्या ज्या लेडीज आहेत त्या येतात आणि खूप छान वाटतं सगळ्यांचं येणं, घर भरल्यासारखं वाटतं आणि खरंच खूप छान आणि मस्त असा हा सण आहे आणि सगळे एकत्र येतात. या गौर या गौरी गणपतीचा उद्देशच हा आहे की सगळ्यांनी एकत्र येणं, जे आहे आपल्यातलं जे भेदभाव आहेत किंवा काही असेल तर त्या विसरणं आणि एकत्र येणं आणि साजरा करणं आणि त्याचप्रमाणे हा सण साजरा होतो. माझ्या घरातही त्याचप्रमाणे होतो, सगळे आम्ही मिळून एकत्र येतो, हा सण साजरा करतो, मुलं सुद्धा एकत्र येतात, सगळेजण हळदी कुंकाला येतात, एक चैतन्य घरात निर्माण होतं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.